ओम नमः शिवाय. आपण रुद्रपाठातील पाचव्या अनुकाचा सारांश आपण पाहणार आहोत. तर हे रुद्र कसे कसे आहेत, त्यांचं रूप कसं आहे, हे आपल्याला यामध्ये पाहायचं आहे. विश्वरूप आणि दुःखविनाशक अशा रुद्राला नमस्कार असो. पापसंहारक आणि प्राणीमात्राचे रक्षण करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. निळाकंठ असणाऱ्या आणि श्वेत असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. जटाधारी आणि केसमुंडन केलेल्या रुद्राला नमस्कार असो. हजारो नेत्र असणाऱ्या आणि शेकडो धनुष्य धारण करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. पर्वताचा अधिपती आणि विष्णू स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. कृपेची दृष्टी करणाऱ्या आणि बाणधारी रुद्राला नमस्कार असो. सूक्ष्म रूपधारी आणि लघुरूपधारी रुद्राला नमस्कार असो. विराट रूपधारी गुणांनी समृद्ध असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. वयोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. विश्वापूर्वी असलेल्या आणि सर्व प्रमुख असलेल्या रुद्राला नमस्कार असो. शीघ्रव्यापी असलेल्या आणि जलप्रवाह स्वरूप असलेल्या रुद्राला नमस्कार असो. जलतरंग स्वरूप आणि स्थिर जलस्वरूप असलेल्या रुद्राला नमस्कार असो. जलप्रवाह स्वरूप अशा आणि द्वीपनिवासी बेटावर राहणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक अनुवाकामध्ये रुद्राचं जे वेगळं वेगळं रूप आहे, रुद्र काय काय करतात, खरं जर पाहिलं तर हे जे रुद्र आहेत, हे रुद्र म्हणजे प्रत्येक ठिकाणी आहेत. म्हणजे ते कल्याणकारक पण आहेत आणि ते संहारक पण आहेत. जे भक्त आहेत त्यांच्यासाठी ते कल्याणकारक आहेत, जे चुकीचं कृत्य करतात त्यांच्यासाठी ते संहारक आहेत. आणि म्हणून रुद्रपूजा ही प्रत्येक आध्यात्मिक जीवनात राहणाऱ्या लोकांना रुद्रपूजा खूप महत्त्वाची आहे. जेव्हा आपण रुद्रपूजा करतो तेव्हा आपल्या मनाला एक वेगळीच शांती मिळत असते. ओम नमः शिवाय.